नमस्कार, मी डॉक्टर मीनाक्षी अमित करडे, स्त्रीरोग प्रसूतीशास्त्रतज्ञ, Sukhada Hospital, Ahilyanagar. आज मी गरोदरपणात आढळणाऱ्या एका सामान्य तक्रारीविषयी बोलणार आहे. प्रेग्नन्सीमध्ये पायावर सूज येणं हे नॉर्मल असतं की प्रेग्नन्सीमध्ये होणाऱ्या काही कॉम्प्लिकेशनची सुरुवात असते, त्याविषयी आज आपण माहिती घेऊयात. आज आपण बघूयात की त्याची काय कारणं असतात, त्यासाठी कुठल्या टेस्ट कराव्या लागतात, डॉक्टरांना कधी व्हिजिट करावी लागते आणि त्यावर काय उपचार करता येतात. साधारणपणे 90% केसेसमध्ये पायावर आढळणारी सूज ही नॉर्मल प्रेग्नन्सीचा एक भाग असते. अशी सूज ही घोट्यापर्यंत लिमिटेड असते आणि कमी प्रमाणामध्ये असते. पेशंटचं दिवसभरात जर खूप सिटिंग झालं किंवा खूप उभं राहणं झालं तर अशी सूज संध्याकाळी दिसायला लागते आणि रात्रीची एक छान झोप झाली तर सकाळपर्यंत ही सूज कमी होऊन जाते. पायावर सूज येण्याचं दुसरं कारण म्हणजे रक्तामध्ये हिमोग्लोबिनची मात्रा कमी असणं, तसंच प्रथिनांची मात्रा कमी असणं. यामध्ये पेशंटला इतरही काही लक्षणं दिसतात, जसं की तिला भूक लागत नाही, दम लागतो, धाप लागते, श्वास घ्यायला त्रास होतो आणि साधी आपण हिमोग्लोबिनची टेस्ट केली तर हे कारण आपल्याला चटकन लक्षात येऊ शकतं. पायावर सूज येण्याचं तिसरं अत्यंत महत्त्वाचं आणि सिरियस कॉम्प्लिकेशन म्हणजे प्रेग्नन्सी इंड्युस्ड हायपरटेन्शन किंवा प्रेग्नन्सीमध्ये वाढणारा रक्तदाब. पेशंटच्या प्रत्येक व्हिजिटला तिचं ब्लड प्रेशर चेक केलं जातं आणि युरिनमध्ये प्रथिनांची मात्रा बघितली जाते. ह्या दोन्ही टेस्टद्वारे आपल्याला पेशंटला पुढे चालून BP वाढण्याची शक्यता आहे का हेही कळतं आणि सध्याची काय परिस्थिती आहे हेही कळतं. BP वाढल्यामुळे जर पायावर सूज येत असेल तर ती घोट्यापासून पोटापर्यंत वरवर जाते. बऱ्याच वेळेला पेशंटच्या पोटामध्येही पाणी आढळतं. कधीकधी तर तिच्या फुफ्फुसं आणि हृदयाभोवतीही पाणी साठायला लागतं. यामध्ये पेशंटला जी इतर लक्षणं असतात ती काय असतात? डोकेदुखी, चक्कर, उलटी, मळमळ आणि पोटाच्या वरच्या भागामध्ये दुखणं. पायावर सूज येण्याची जी कमी आढळणारी पण अत्यंत महत्त्वाची कारणं आहेत त्यामध्ये चौथं कारण आहे किडनीचे आजार. किडनी आपल्या शरीरामध्ये काय काम करते? किडनी आपल्या शरीरामध्ये पाणी आणि क्षार यांचा समतोल राखण्याचं काम करते. किडनीचं जर काम कमी झालं तर शरीरामध्ये पाण्याची मात्रा साठत जाते आणि सूज दिसायला लागते. किडनीच्या आजारांमुळे जी सूज येते ती शक्यतो सकाळी दिसते आणि डोळ्याच्या खाली किंवा चेहऱ्यावर, ज्याला आपण पफिनेस म्हणतो, अशा प्रकारची असते. पायावर सूज येण्याचं आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे हृदयाचे आजार, रुमॅटिक हार्ट डिसीज किंवा हार्ट फेल्युअर. यामध्ये पेशंटला इतर सिरियस लक्षणं दिसून येतात, जसं की दम लागतो, श्वास घ्यायला त्रास होतो आणि कधीकधी थुंकीद्वारे रक्त पडायला लागतं. काही केसेसमध्ये लिव्हरचे प्रॉब्लेम असतील त्यांनीसुद्धा पेशंटच्या पायावर सूज येते किंवा पूर्ण अंगावरही सूज असते.
आता आपण ही सूज नॉर्मल म्हणायचं की काही कारणांमुळे आहे हे कसं समजायचं? त्यासाठी आपल्याला काय काय टेस्ट करायला लागणार आहेत? पेशंटचं रुटीन चेकअप, तिचं ब्लड प्रेशर चेक करणं, युरिनमध्ये अल्ब्युमिनची मात्रा चेक करणं, हृदयाची तपासणी करणं. आपण जर पेशंटचे रेग्युलर चेकअप करत राहिलो तर आपल्याला हे कॉम्प्लिकेशन्स होत आहेत हे लवकर लक्षात येतं. पेशंटचा रेग्युलर चेकअप, ज्यामध्ये तिचं ब्लड प्रेशर रेग्युलरली चेक केलं जातं, युरिनमध्ये अल्ब्युमिनची मात्रा चेक केली जाते, पेशंटचं हिमोग्लोबिनचं प्रमाण पूर्ण प्रेग्नन्सीमध्ये कमीत कमी 3 वेळा चेक केलं जातं, पहिल्या 3 महिन्यात, दुसऱ्या 3 महिन्यात आणि शेवटच्या 3 महिन्यात, ज्याद्वारे आपल्याला तिचं रक्त कमी असेल तर लवकर कळून येतं. आता ही सगळी कारणं रूल आउट झाली आणि असंच लक्षात येतं आहे की ही नॉर्मल सूज आहे, इतर कुठली कॉम्प्लिकेशन नाही आहेत, तर आपण त्यासाठी काय करायला हवं? शक्यतो पेशंटनी रात्री झोपताना एका कुशीवर झोपायला हवं. बरेच जण विचारतात की डाव्या कुशीवरच झोपायचं का, तर तसं काही नसतं. पेशंट उजव्या किंवा डाव्या कुठल्याही कुशीवर झोपू शकतो, जेणेकरून जे गर्भाचं प्रेशर पायाच्या नसांवर येत आहे ते रिलीव्ह होतं आणि ती सूज कमी व्हायला मदत होते. पेशंटने पाणी भरपूर प्यायला हवं, शक्यतो घट्ट कपडे घालायला नकोत. तिला जी सप्लिमेंट औषधं दिली असतात, लोह, कॅल्शियम आणि प्रोटीन, ही तिने रेग्युलरली घेतली पाहिजेत. आहारामध्ये मिठाचं प्रमाण कमी ठेवायला हवं. पेशंटचे पाय जर खूप दुखत असतील तर आपण घोटे आणि पायाच्या पोटऱ्यांना मसाज करू शकतो. कधीकधी इलॅस्टिक स्टॉकिंग्ज वापरायला लागतात. पेशंटचं जर उभं राहणं खूप असेल तर 2 तासामध्ये त्यांनी 15-20 मिनटं बसून पायाचे स्ट्रेचिंगचे व्यायाम करायला हवेत. तसंच त्यांचं जर सिटिंग वर्क असेल तर 2 तासामध्ये 15-20 मिनटं तिने समोर एखाद्या स्टुलावर किंवा खुर्चीवर पाय ठेवून स्ट्रेचिंगचे व्यायाम करावेत. गोट्याभोवतीच्या ज्या स्ट्रेचिंगचे एक्झरसाइजेस आहेत त्या ती रात्री झोपायला गेल्यावर सुद्धा करू शकते. रेग्युलर एक्झरसाइजसुद्धा पेशंटनी केला पाहिजे. वॉकिंग चालू ठेवायला हवं.